सर्वांना माझा नमस्कार. माझ्या चॅनलवर सर्वांचे स्वागत. आज मी तुम्हाला स्वामी समर्थ यांची नित्यसेवा कशी करायची ते सांगणार आहे. नित्यसेवा करण्यासाठी आपल्याकडे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असणे आवश्यक आहे. जर आपल्याकडे तो नसेल तर आपण तो आपल्या जवळच्या कुठल्याही केंद्रातून आणू शकतो. तो केंद्रात सहज मिळून जाईल. या स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. या एकूण 21 अध्यायापैकी आपल्याला फक्त रोज 3च अध्याय वाचायचे असतात व त्यासोबत आपल्याला स्वामी समर्थ यांची 11 जपमाळ करायची असते. जर आपल्याला 11 जपमाळ शक्य नसेल तर आपण रोज एकही जपमाळ करू शकतो. त्यासोबत आपल्याला स्वामी समर्थ यांचा तारक मंत्र म्हणायचा असतो. तारक मंत्र हा आपल्याला 11 वेळा म्हणायचा असतो. पण जर आपल्याला 11 वेळा शक्य नसेल तर आपण एक वेळाही म्हणू शकतो किंवा आपल्याला तो आपण मोबाईलवरही ऐकू शकतो. तारक मंत्र हा आपण जरी मोबाईलवरही लावून दिला तरी आपल्या घरातील वातावरण खूप छान होते व घरातील निगेटिव्ह एनर्जी निघून जाते. तारक मंत्रामुळे घरातील वातावरण हे खूप प्रसन्न होते व आपल्याला खूप आनंदमयी वाटते. स्वामी समर्थ यांची ही नित्यसेवा जर आपण रोज केली तर आपल्याला स्वामीची कृपा होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. स्वामींची ही नित्यसेवा आपल्याला जर एखाद्या दिवशी करणं शक्य नाही झाले तर आपण दुसऱ्या दिवशीही करू शकतो. जर त्याच्यात कधी खंड पडला तरी काही हरकत नाही, आपण ती दुसऱ्या दिवशीही चालू करू शकतो. कधी कधी असं होतं की आपल्याला कुठे बाहेर जायचं असतं व त्यामुळे आपण स्वामींची सेवा करू शकत नाही. जर आपल्याला सकाळी शक्य नसेल तर आपण संध्याकाळीही करू शकतो आणि जर संध्याकाळी नाहीच झाले तर आपण दुसऱ्या दिवशीही करू शकतो. स्वामींची सेवा करण्यासाठी आपल्याकडे स्वामींचा एखादा फोटो किंवा एखादी मूर्ती असणे आवश्यक आहे. जर आपल्याकडे ती नसेल तर आपण कुठल्याही केंद्रातून स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घेऊ शकतो. मूर्ती ही शक्यतो छोटी घेतली पाहिजे. आज तुम्हाला मी सांगितलेली स्वामी सेवा कशी वाटली ते मला नक्की सांगा. जर माझ्याकडून काही चुकले असेल तर माफी असावी आणि जर आपल्याला माझी सांगितलेली सेवा जर आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.